अखेर 10 दिवसांनंतर दिल्लीचे मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर मिळाले. rekha gupta या भाजपच्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यात. विशेष म्हणजे पहिल्यांदाच आमदार झालेल्या rekha gupta यांच्या गळ्यात थेट मुख्यमंत्री पदाची माळ पडली आहे. यामुळे rekha gupta या देशातल्या दुसऱ्या महिला ठरल्यात ज्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत. याआधी पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी या एकमेव महिला मुख्यमंत्री होत्या. अनेक नेत्यांची नावं चर्चेत असताना rekha gupta यांनी या स्पर्धेत बाजी कशी मारली? rekha gupta यांना भाजपनं मुख्यमंत्री करण्यामागं काय कारण आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून भाजपच्या rekha gupta यांनी अखेर शपथ घेतली. पण गेले काही दिवस भाजपचे परवेश वर्मा, विजेंद्र गुप्ता, सतीश उपाध्याय, पवन शर्मा, शिखा राय आणि आशिष सूद ही नावं दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत होती. पण भाजपनं नवा आणि चर्चेत नसलेला चेहरा समोर आणत आश्चर्याचा धक्का दिला. पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आलेल्या rekha gupta यांना भाजपनं मुख्यमंत्री का केलं याची मोठी चर्चा सुरू आहे. त्यामागची कारणं पाहणार आहोत, पण त्याआधी थोडक्यात पाहूया rekha gupta कोण आहेत. rekha gupta या लहानपणापासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सक्रिय सदस्य आहेत. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विद्यार्थी शाखा असलेल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून विद्यार्थी राजकारणात प्रवेश केला. 1994-1995 साली रेखा या दौलतराम कॉलेजच्या सचिव म्हणून निवडून आल्या. 1995-96 मध्ये त्या दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेच्या सचिव झाल्या. पुढे त्यांनी 1996-97 साली दिल्ली विद्यापीठ विद्यार्थी संघटनेचं अध्यक्षपदही मिळवलं. rekha gupta मूळच्या हरियाणातल्या जिंद इथले आहेत. त्यांच्या वडिलांना दिल्लीत नोकरी मिळाल्यानंतर त्या कुटुंबासह दिल्लीत स्थलांतरित झाल्या. rekha gupta यांचं शालेय शिक्षण आणि पदवीचं शिक्षण दिल्लीत झालंय. त्यांचं लग्न 1998 मध्ये मनीष गुप्ता यांच्याशी झालंय. ते स्पेअर पार्ट्सचे व्यापारी आहेत. त्या दोघांना एक मुलगी आणि एक मुलगा अशी अपत्य आहेत. गुप्ता 2000 साली भाजपत आल्या. त्यावेळी त्यांना संघटनेत महत्वाची पदं मिळाली. दिल्ली भाजपच्या महासचिव, भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा, उत्तर प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा ही पदं त्यांनी मिळवली. याशिवाय गुप्ता भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकारीही होत्या. 2007 आणि 2012 मध्ये उत्तर प्रीतमपुरामधून त्या नगरसेवक म्हणून निवडून आल्या. 2022 मध्ये दिल्ली महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी त्यांचं नाव पुढे आलं होतं. यंदा विधानसभा निवडणुकीत rekha gupta यांनी आम आदमी पार्टीच्या वंदना कुमारी यांचा पराभव केला. शालिमार बाग मतदारसंघातून 30,000च्या मताधिक्यानं रेखा यांनी पहिल्यांदाच आमदारकी मिळवली. एकंदरीत rekha gupta या भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्या आहेत. पण rekha gupta यांना मुख्यमंत्री पद मिळण्याची काही महत्वाची कारणं आहेत. ती कोणती आहेत ते आता पाहूया. rekha gupta भाजपच्या कार्यकर्त्या असल्या तरी त्यांना राजकीय पार्श्वभूमी नाहीये.
rekha gupta यांना मुख्यमंत्री करण्याचं प्रमुख कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे अरविंद केजरीवालांना जातीय समीकरणात मात देण्याचा प्रयत्न. माजी मुख्यमंत्री केजरीवाल हे वैश्य समुदायातून येतात. वैश्य समुदाय भाजपचा मूळ मतदार मानला जातो. दिल्लीत या समुदायाचा मतदार मोठ्या संख्येने आहे. rekha gupta या याच समुदायातल्या आहेत. त्यांची निवड करून भाजपनं हे समीकरण साधलेलं आहे. rekha gupta यांच्या निवडीमागं आणखी एक कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. rekha gupta या संघाशी जोडलेले आहेत. rekha gupta या वाजपेयी अडवाणींच्या काळापासून सक्रिय कार्यकर्ते आहेत. मागील 30 वर्षांपासून त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम करतायत. पुढील 3 वर्षात देशातील 21 राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहेत. तिथं महिला मुख्यमंत्री म्हणून rekha gupta यांचा चेहरा पुढे केला जाईल. याशिवाय नव्या पिढीतल्या नेत्यांना बळ देण्यासाठी भाजपनं रेखा यांना संधी दिली आहे. यामुळं संघटना म्हणून भाजपला याचा फायदा होऊ शकतो. कार्यकर्त्याला ही संधी दिली हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. महिला वोट बँकेचं गणित कायम ठेवण्याची रणनीतीही या निर्णयामागे आहे. प्रत्येक निवडणुकीत भाजपला महिला मतदारांचं समर्थन मोठ्या प्रमाणात मिळत आहे. भाजपची दिल्ली विधानसभा निवडणुकीपूर्वी देशातील 13 राज्यात आणि एका केंद्रशासित प्रदेशात सत्ता आहे, पण एकही महिला मुख्यमंत्री नाहीये. भाजपला महिलांची मतं फक्त हवी अशी कोंडी विरोधकांकडून केली जाऊ शकते. हे एक कारण गुप्ता यांच्या निवडीमागे आहे. rekha gupta यांची मुख्यमंत्री म्हणून निवड करून भाजपनं दिल्लीतल्याच नव्हे तर देशभरातल्या सामाजिक राजकीय समीकरणं अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय. दिल्लीत सरकार स्थापन करताना भाजपनं सोशल इंजिनिअरिंग साधण्याचा प्रयत्न केल्याचंही बोललं जात आहे. भाजपच्या दिल्लीतल्या मंत्रिमंडळातल्या इतर नेत्यांची निवडही जाणीवपूर्वक करण्यात आली आहे. भाजपनं मंत्रिमंडळ स्थापन करतानाही सामाजिक समीकरणांचा विचार केलाय. प्रवेश वर्मा हे जाट समुदायातून येतात, आशिष सूद हे पंजाबी आहेत, मनजिंदर सिंह सिरसा हे शीख समुदायाचं प्रतिनिधित्व करतात, रवींद्र सिंह हे दलित समुदायातून येतात, कपिल मिश्रा हे ब्राह्मण समुदायातून येतात, त्याचबरोबर पंकज कुमार सिंह हे राजपूत समुदायाचं प्रतिनिधित्व करतात. अशा पद्धतीनं भाजपनं सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे. एकंदरीत भाजपनं दिल्लीत आम आदमी पार्टीला हरवून 27 वर्षांनी दिल्लीत सत्ता मिळवली आहे. निवडणूक जिंकल्यानंतर भाजपची ही रणनीती दिल्लीत प्रबळ असलेल्या अरविंद केजरीवालांना निष्प्रभ करण्याच्या हेतूनं आखली गेलेली आहे असंच दिसतंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.com ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.